आजचा व्हिडिओ विद्यार्थी आणि पालकांसाठी. महत्त्वाच्या टप्प्यांवरच्या परीक्षा, जसं की दहावीची परीक्षा, बारावीची परीक्षा किंवा काही पात्रता परीक्षा, एंट्रन्स एक्झाम्स, जे ई ई आहे, नीट आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जसं की एन डी ए एक्झाम आहे, U P S C exams आहेत किंवा राज्यांच्या जसं की आपल्याकडे एम पी एस सीची एक्झाम आहे, अशा पद्धतीच्या परीक्षांचे निकाल जाहीर झाले की जनरली आपण वर्तमानपत्रात बातम्या वाचतो की काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळाले म्हणून आणि काही विद्यार्थी नापास झाले म्हणून विद्यार्थी आत्महत्या करतात किंवा घर सोडून पळून जातात किंवा आणखीच काहीतरी भलतं पाऊल उचलतात. आणि ही खूप गंभीर बाब आहे. म्हणून हा व्हिडिओ की या स्टेजवर विद्यार्थ्यांनी कसा विचार करायला हवा आणि विद्यार्थ्यांनी काही भलतं सलतं पाऊल उचलू नये म्हणून पालकांनी त्यामध्ये काय भूमिका निभावावी. पण सर्वप्रथम विद्यार्थ्यांशी मला बोलायला आवडेल की विद्यार्थी मित्रांनो, अपयश आलं, तुमच्या अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलीही परीक्षा ही तुमची जगण्याची पात्रता ठरवू शकत नाही. परीक्षा हा केवळ एक टप्पा असतो की जो पार पाडून तुम्हाला पुढच्या प्रवासाला जायचं असतं. जसं की दहावीची परीक्षा पास झालात तर कॉलेजचं जीवन ओपन होतं, तुम्हाला चांगलं कॉलेज मिळणं आणि तुम्ही पुढच्या प्रवासाला, तुम्हाला सायन्सला जायचं, कॉमर्स, आर्ट्स जे काही निवडायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही पुढे ॲडमिशन मिळवण्यासाठी दहावीच्या मार्कांचा तुम्हाला उपयोग होतो. त्याचप्रमाणे बारावीचे मार्क्स जेव्हा मिळतात तुम्हाला तेव्हा तुम्हाला तुमचं पुढचं करिअर प्लॅन करण्यासाठी त्याचा उपयोग होतो की तुम्हाला कोणत्या स्ट्रीमला जायचं आहे, कुठला प्रोफेशनल कोर्स निवडायचा आहे की आणखीन काही करायचं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या बाबतीतही असंच आहे की त्या वर्षी जितकी मुलं ब परीक्षेला बसली त्यामध्ये तुम्ही पास झालात की नाही, जर नसाल झाला तर पुन्हा प्रयत्न करा, एवढाच या रिझल्टचा अर्थ असतो. एखाद्या परीक्षेत अपयश आलं म्हणून आपण आता आयुष्यात कायमच अपयशी ठरू, आता आपल्याला काहीच करणं जमणार नाही आणि संपलं, आता आपलं आयुष्य संपून गेलं, इथून पुढे फक्त फेल्युअर, अशी जर विचारसरणी तुमची असेल तर ती अतिशय चुकीची आहे. कारण आपल्या अवतीभोवती तुम्ही पहा, कित्येक आत्ता सक्सेसफुल आपण ज्यांना म्हणतो, सर्वार्थाने यशस्वी असलेल्या कित्येक व्यक्ती आहेत की ज्यांनी एक ठरवलेलं अकॅडमिक एज्युकेशन किंवा ज्याला आपण एक साचेबद्ध शिक्षण म्हणतो, अभ्यासक्रम म्हणतो, असं पूर्ण न करताही आयुष्यात यश डेफिनेटली मिळवलेलं आहे. तुमचे आवडीचे खेळाडू पहा, तुमचे आवडीचे सिनेमा स्टार्स पहा किंवा कित्येक बिझनेसमन पहा, यांच्यापैकी सर्वांचंच खूप उच्च शिक्षण झालेलं आहे किंवा सर्वच जण खूप चांगल्या मार्कांनी पास झालेले आहेत असंही नाही. तेव्हा कृपा करून ही विचारसरणी सोडून द्या. आत्ता मला अपयश आलंय म्हणजे आत्ता फक्त माझ्या गाडीला थोडासा ब्रेक लागलेला आहे, पण इथून पुढे माझी गाडी धावू शकते. तुम्ही रस्त्यावरही पाहाल, आपल्यासमोर एखादी गाडी आली तर आपण ब्रेक लावून थांबतो थोडा वेळ, पण म्हणून आपण तिथेच थांबून राहतो का? नाही, आपण पुन्हा गाडी स्टार्ट करतो आणि आपण स्पीडमध्ये चालवूही शकतो. तर मला विद्यार्थी मित्रांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही कृपा करून अपयशी विचारसरणीच्या मागे लागू नका.
कारण जेव्हा तुम्ही अभ्यास करत होतात, वर्षभर अभ्यास केलात, तेव्हा प्रामाणिकपणे स्वतःशी कबूल करा की तुम्ही कसा अभ्यास केलेला आहे आणि ज्या प्रमाणात अभ्यास केला आहे तुम्ही त्याच प्रमाणात तुम्हाला पेपर सोपे किंवा कठीण गेले असतील आणि ज्या प्रमाणात पेपर लिहिलेले आहेत, तुम्ही उत्तरं जशी लिहिली आहेत तसाच रिझल्ट लागलेला आहे. सो याची तयारी वर्षभरापासून सुरू होती. तुम्हाला यश मिळणार, अपयश मिळणार की तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे खूप फ्लाइंग कलर्समध्ये मार्क्स मिळणार नाहीत, हे तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीलाच माहिती होतं किंवा रादर वर्षभरात माहिती होतं. आता असं तर होणार नाहीये की मी अभ्यास पण करणार नाहीये, यथातथा अभ्यास करेन आणि मला मार्क्स मात्र अतिशय चांगले मिळतील, असं तर होऊ शकत नाही, राईट? सो तुम्ही विचार करा, स्वतःशी प्रामाणिकपणे विचार करा की माझं नेमकं कुठे चुकलं. अर्थात काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत असंही झालं असू शकेल की त्यांनी अभ्यास खूप केला, वर्षभर प्रामाणिकपणे भरपूर प्रयत्न केले, पण ऐनवेळी परीक्षेमध्ये म्हणावं तसे त्यांना त्यांना हवे तसे त्यांच्या अपेक्षेप्रमाणे पेपरही लिहिता आले नाहीत आणि त्यामुळे रिझल्टही चांगला लागला नाही. होऊ शकतं आणि त्याची दोन तीन कारणंही आहेत जी अगदी सहज आपल्याला प्रेडिक्ट करता येऊ शकतील अशी. एक म्हणजे तुम्ही परीक्षेची खूपच भीती वाटून घेतली आहे, त्यामुळे भीती इतकी झाली की ऐनवेळी परीक्षेमध्ये तुम्हाला काहीच आठवलं नाही, तुम्ही पूर्ण पे प्रश्न वाचल्यावर तुम्ही कन्फ्यूज झालात आणि टोटली ब्लँक झाला, त्यामुळे तुम्हाला पेपर सोडवता आला नाही. किंवा पेपर लिहिताना रिझल्ट कसा लागेल, मला मी हे लिहितोय हे उत्तर बरोबर असेल का की आणखीन काही असेल, या अँझायटीपोटी, या चिंतेपोटी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं नीट लिहिता आली नाहीत. किंवा तुम्ही एखाद्या प्रश्नावर, एखाद्या अवघड प्रश्नावर इतके रेंगाळलेले आहात की त्यामुळे तुमचा पेपर पूर्ण होऊ शकला नाही लिहून. यापैकीही काही कारण असू शकतं किंवा इतरही काही तात्कालिक कारणं असू शकतात ज्यामुळे तुम्हाला म्हणावं तसं यश मिळवता आलं नाही. तर आता काय करायचं? सर्वात पहिल्यांदा आत्ता आपण ही जी फॅक्ट आहे की आपल्याला मार्क्स कमी मिळालेले आहेत किंवा आपण एखाद दुसऱ्या विषयामध्ये फेल झालेले आहोत, ही फॅक्ट ॲक्सेप्ट करायची. आणि आता काय करायचं आहे? आता विचार करायचा की आपलं नेमकं चुकलं कुठं. पण हे चुकलं कुठं हे केवळ आपल्या अभ्यासाच्याच बाबतीत नाही, तर आपण माणूस म्हणून काय आहोत आणि वर्षभर आपण प्रयत्न करताना आपलं कुठं चुकलं याचा अभ्यास करायचा. त्याचबरोबर स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेस, तुमचे प्लस पॉईंट आणि तुमचे मायनस पॉईंट, किंवा तुमच्या ज्या क्षमता कमी आहेत त्यांना मायनस पॉईंट असं हा शब्द योग्य होणार नाही, तुमच्या क्षमता जिथे कमी आहेत अशा गोष्टी शोधून काढायच्या. त्यासुद्धा केवळ विषयांमध्ये नाही की म्हणजे तुमचा कोणता विषय स्ट्रॉंग आहे आणि कोणता विषय वीक आहे, केवळ विषयांपुरतंच नाही, तुमचे गुण काय आहेत, तुमचे स्ट्रेंथ काय आहेत आणि तुमचे वीकनेस काय आहेत हे शोधून काढायचं काम करायचं. कारण आता आपल्याला पुढचं पुढची परीक्षा येऊन आपण पुढचा पेपर देईपर्यंत हातात वेळ आहे.
तेव्हा आत्तापासून आता वेळ न घालवता आधी स्वतःचा स्टडी, स्वाध्याय, स्वतःचा अभ्यास आणि विषयाचा अभ्यास हे दोन्ही करायचं. त्याचबरोबर जोमानी कामाला लागायचं. आपण सायकल चालवताना सुद्धा पडतो. प्रत्येक जणांनी तुम्ही सायकल शिकलेली असेल. सायकल चालवताना आपण पडतो, मग आपण आता कधीच सायकल चालवायची नाही असं घेऊन बसतो का? नाही. आपण पुन्हा उठतो आणि सायकल चालवायला लागतो. सो तशीच आता आपली ही सायकल ब्रेक लागून पडलेली आहे, ती आता उचलायची आणि आता पुन्हा नव्याने चालवायला चालू करायची. त्यासाठी टाइम टेबल तयार करायचं आणि शिस्तबद्ध अभ्यास करायचा, जेणेकरून तुमचा सर्व विषयांचा अभ्यास पूर्ण होईल आणि ठ ठरलेला तुमच्या हातात जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात तो पूर्ण होईल. याकडे लक्ष द्यायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, कायम तुम्ही आता जेव्हा ठरवाल तेव्हा पालकांशी बोला, तुमच्या त्यांना विश्वासात घ्या. पालक रागवतील, काही पालक चिडतीलही तुमच्यावर, पण पालकांनाही मी सांगणार आहे, पण तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगते की तुम्ही तुमच्या पालकांशी बोला. आत्ता सध्याच्या या परिस्थितीत ते तुमचे बेस्ट गाईड आहेत. किंवा तुमच्या शिक्षकांशी बोला. विषयाच्या संदर्भात तर शिक्षक डेफिनेटली तुम्हाला मदत करतील, पण तुम्ही काय करायचं, तुमचा विचार काय आहे, तुमचं कुठं चुकलं, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पालकांना काय वाटतं, याच्याशी जर तुम्ही पालकांशी डिस्कशन केलं तर तुम्हाला यातून रस्ता मिळेल. आणि आता ज्या पालकांच्या मुलांना अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं नाही त्या पालकांसाठी, आपलं मूल चांगल्या मार्कांनी पास व्हावं, त्याचं सगळीकडे कौतुक व्हावं असं प्रत्येक पालकाला वाटतं. पण आत्ता आपल्या पाल्याला ते अपेक्षित यश मिळालेलं नाहीये, तेव्हा वाईट वाटणं साहजिक आहे. तुम्हालाही पालक म्हणून अतिशय वाईट वाटत असेल हे मी समजू शकते. पण आत्ता वेळ आहे की आपण आपलं दुःख थोडंसं बाजूला ठेवून आपण आपल्या पाल्याच्या पाठीशी उभं राहणं. आपल्या मुलाचा किंवा मुलीचा आत्मविश्वास ढळू नये, त्याने खचून जाऊ नये याकडे लक्ष देणं आणि आपलं मूल जोमाने पुढं कसं येईल याकडे लक्ष देणं. तेव्हा मला पालकांना एवढंच सांगायचं आहे की मूल जर आत्ता दुःखी आणि निराश असेल तर त्याला पुन्हा टोचून बोलणे किंवा मारणे हे प्रकार कृपया करू नका. त्याऐवजी त्याला समोर बसवून त्याच्याशी संवाद साधा. त्याचं नेमकं कुठं चुकलं, त्याला त्याबद्दल काय वाटतं आणि तुम्हाला काय वाटतं हे चर्चा करून संवादाने सोडवलं तर या गोष्टींवर जास्त चांगल्या पद्धतीने उत्तरं मिळू शकतील. आता आपल्या पाल्याचा पुढची परीक्षा पास होईपर्यंत काय प्लॅन आहे, त्याला आयुष्यात काय करायचं आहे, त्यासाठी त्याला जी मानसिक मदत लागणार आहे, मानसिक उभारी लागणार आहे, ते द्यायचं काम किंवा ती बळकटी द्यायचं काम पालकांनी केलं पाहिजे. कारण पालकांनीच जर साथ सोडली तर आपण काय करायचं हे या वयातल्या मुलांना कळत नाही. आपले पालक रागवतील, ते आपला दुस्वास करतील असं वाटून मुलं आत्महत्या करतात. तेव्हा आत्ता त्यांना तुम्ही पालक मित्र या भूमिकेतून मदत करणं खूप गरजेचं आहे.
आपल्या मुलाच्या स्ट्रेंथ काय आहेत, त्याची एक माणूस म्हणून काय त्याच्याकडे गुण आहेत आणि काय त्याच्या कमतरता आहेत या शोधण्यात त्याला मदत करा. अतिमवाळ किंवा अतिकडक हे दोन्ही धोरण घेणं चुकीचं आहे. पण मुलाला आत्ता सपोर्ट करणं, मानसिक उभारी देणं पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. आणि मला याबरोबरच एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की कृपा करून आपल्या मुलाची तुलना किंवा आपल्या मुलीची तुलना इतर मुलांशी करू नका. की अमक्याच्या मुलाला इतके मार्क्स मिळाले आणि माझ्या मुलाला पहा किती मिळाले, किंवा मी याला कुठे नेणार नाही कारण हा माझी मान खाली घातली याने, अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही किंवा नापास झाला. कृपा करून या गोष्टी टाळाव्यात. कारण आणि मुलांच्या समोर तर अजिबातच नाही, पण मुलांच्या माघारीही आपल्या मुलाची तुलना इतरांशी करू नका. कारण आपलं मूल हे त्याच्या त्याच्या पद्धतीने युनिक आहे, इतर मूल हे त्याच्या त्याच्या पद्धतीने युनिक असतं. प्रत्येक मुलाच्या स्ट्रेंथ आणि विकनेसेस वेगळ्या असतात. आत्ता थोडंसं अपयश मिळालंय म्हणून हे मूल कधीच आयुष्यात काही करू शकणार नाही असं अजिबात नाही आहे. आणि आपल्या पालक म्हणून, आपण माणूस म्हणून इतकी वर्ष आपण त्यांच्यापेक्षा जास्त दिवस बघितलेले आहेत, जास्त वर्ष पाहिलेली आहेत, अनुभव जास्त घेतलेले आहेत, तेव्हा आपल्याला हे समजू शकतं की एक थोडंसं अपयश, थोडासा ब्रेक लागणं म्हणजे आयुष्य थांबत नाही. पण हाच विश्वास आणि हा आत्मविश्वास मुलांना देणं आत्ता गरजेचं आहे. आणि आपल्या मुलाच्या करिअर प्लॅनिंगमध्ये त्याचे करिअर ऑब्जेक्टिव्ज काय आहेत, तो ते प्लॅन कसे करणार आहे, त्याच्यासाठी कुठला अभ्यासक्रम निवडायचा आहे, यामध्ये पालक म्हणून जर तुम्ही मुलांना मदत केलीत तर मुलांना ते आवडतंही, मुलं त्यामुळे त्यांच्या शंकाही दूर होतात आणि त्यांना खूप मोठा मानसिक आधार मिळतो. आणि इथे जर तुम्ही कुठे स्टकअप होत असाल तर डेफिनेटली तुम्ही त्या विषयातल्या तज्ज्ञांची, मग ते करिअर गायडन्समधले असतील किंवा मानसोपचारातले असतील, तुम्ही त्या तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. तेव्हा मला पालकांना आणि विद्यार्थ्यांना ज्यांना अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही आहे त्यांना एवढंच सांगायचं आहे की हा फक्त एक स्वल्पविराम आहे. स्वल्पविरामाला आपण थोडेसे थांबतो आणि पुढचं वाक्य पूर्ण करतो, तसं आपल्याला आत्ता थोडासा ब्रेक घ्यायचा आहे आणि पुढं जायचं आहे. हा स्वल्पविराम आहे, पूर्णविराम किंवा फुल स्टॉप नाही.